नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी पूजा ढाके आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज मंगळवार, रंगलाल असलेल्या रंगाची नवरात्र विशेष आठ ओळींची रचना मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. त्याआधीच या देवी सर्वभूतेषु ब्रह्मचारिणे संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. दुसरी माळ, दुसरा दिवस, ब्रह्मचारिणी देवीचा आज. रंग लाल परिधान करून आली, हातात जपाची माळ व कमंडल अशी ग तुझी प्रतिमा. मंगलमयी रूप तुझे मनाला करते मोहक, लाल रंगात भासते जणू सूर्याचे प्रतीक. रंग सभोवताली खुलला, वाटे जणू जास्वंदच फुलला. अशी अलंकृत नटून आली नवचैतन्याची देवी ब्रह्मचारिणी आली, ब्रह्मचारिणी आली, आई माझी आली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.